आज केल्या गुळाच्या गोड पुऱ्या. तर त्या पुऱ्यांमध्ये कोणतं कोणतं पीठ वापरलं आणि कोणत्या पद्धतीने केल्या ती पद्धत कुठंच बघायला मिळणार नाही. पुऱ्यांचा रंग जितका छान आला तितक्याच नरम आल्या आणि तितक्याच चवदारही झाल्यात पुऱ्या. तर आषाढ महिना आला की चालू होतं तळण काढणं, गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, गोड भजे, तिखट भजे. तर हे एक माप घेतलं मी आणि रवा घेतला. ह्याच मापाने सगळं पीठ घेणारे. रवा मी बारीक घेतलेला आहे. जाड रवा असला तरी त्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. तर 1 कप रवा घेतला, तितकाच 1 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे, घरी केलेलं नाही आहे. बारीकच असतं, त्याला चाळायची पण गरज नसती. 1 कप रवा, 1 कप तांदळाचं पीठ आणि हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. जे आपलं घरातलं असतं ते रोजचं चपात्याचं पीठ असतं तेच पीठ मी घेतलेलं आहे. तर तिन्ही पण पीठं आता त्यांचा एक जीव करून घेते. जे आपण तांदळाचे पापड करतो पाण्यात वाफून खिचीचे पापड, तर त्याच पद्धतीने पुऱ्या आहेत ह्या. तर गूळ घेतलेला आहे मी. 3 कप आपलं पीठ झालेलं आहे. 1 कप रवा, 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप तांदळाचं पीठ. तर त्याच कपाने 2 कप गूळ घेते मी. पहिला कप थोडा जास्तच भरलेला आहे म्हणून दुसरा कप थोडा कमी घेतला. तर बरोबर 2 कप मी गूळ घेतलेला आहे. 2 कप गूळ आणि 3 कप पाणी आणि 3 कप पीठ, हे माप एकदम बरोबर आहे. तर ह्याच्यात जास्त अजून पाणी शिल्लक काही लागत नाही. जितकं घेतलं तितक्याच पाण्यामध्ये बरोबर पीठ भिजल्या जातं. तर 2 कप गूळ आणि 3 कप पाणी घेतलेलं आहे. तर ह्याला गॅसवरती ठेवलं, फक्त त्याचं पाणी करून घ्यायचं गुळाचं. त्याचा पाक काही बनवायचा नाही आहे, फक्त पाणी करून घ्यायचं गूळ पगळेपर्यंत. तर आता पाणी झालेलं आहे, गूळ पूर्ण पगळलेला आहे. आता गॅस बंद करते आणि त्या पाण्याला गाळून घेते. का की त्या गुळामध्ये एखादा काडी कचरा तसं तर नसल म्हणा, पॅकिंगचा गूळ आहे, पण तरी पण मी गाळून घेते. तर ते पाणी सगळं गाळून घेतलं, तसं काडी कचरा काहीच निघलेला नाही आहे, पण तरी पण एकदा शंका काढून घेतली. परत मी कढई धुवून गॅसवरती ठेवली आणि परत ते पाणी उकळायला ठेवलं. तर त्याला एक उकळी येऊ द्यायची फक्त. हे 4 ते 5 विलायच्या मी कुटल्या होत्या त्या टाकल्या आणि 2 चमचे तीळ टाकली. तीळ मला जास्त आवडती म्हणून मी तीळ टाकली.
आता ह्याला एकदा मिक्स करते आणि गॅस बारीक करून ते पीठ सोडलं मी. जसं आपण पापडाला पीठ हाटतो ना, एक ग्लास पाणी तर एक ग्लास पीठ, त्याच पद्धतीने ते पीठ हटायचं. त्याच्यात काही गाठ्या होत नाही, का की त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्या गाठ्या होत नाही. फक्त ते दाबायचं चमच्याने, त्याला जास्त हटण्याची पण गरज नाही आहे. फक्त ते पीठ ओलं ओलं झालं पाहिजे गुळाच्या पाण्यामध्ये. फक्त असं चमच्यानी हे केलं ना की तो एक जीव होतो आणि एका बाजूला गोळा होतो उंडा. तर फक्त ते पीठ वल्लं होईपर्यंतच गॅस चालू ठेवायचा होता. ते पीठ काही शिजवायचं नाही आहे. लगेच मी गॅस बंद केला आणि एक 10 मिनटं त्याला झाकण लावून ठेवते. 10 मिनटानंतर त्याला ताटामध्ये काढून घेते. अजून काही थंड झालेलं नाही आहे ते इतकं, फक्त 10 मिनटाची त्याला वाफ दिली होती झाकण ठेवून. तर एक चमचा तूप घेतलं मी. तूप अगोदर थोडं ताटाला लावते, तसं तर पीठ अजिबात चिटकत नाही, ताटालाही पीठ नाही चिटकत किंवा हातालाही पीठ चिटकत नाही. तर त्याला फक्त असा गोळा तयार करून घ्यायचा, मळून घ्यायचं. एक चमचा तूप टाकलं ना तर त्याला चांगली चव येते त्या पुऱ्याला. एकच चमचा टाकायचं, जास्त टाकलं तर पुरी विरघळण्याची शक्यता असती, त्याच्यामुळं एकच चमचा टाकलं. हा असा उंडा तयार झाला. जास्त परत पाणी टाकण्याची पण गरज पडली नाही, एकदम बरोबर माप झालं. आपल्याला ज्या साईजचे उंडे पाहिजे त्या साईजचे आपण करायचे. तर मी थोडे छोटेच घेतले, मोठे पण नाही छोटे पण नाही, असे मध्यम घेतले. ह्या साईजचे उंडे बनवले. तर ही पुरी लाटून पण करता येते, पण लाटून पातळ होईल, तर ती पातळ नाही करायची, थोडी जाडच ठेवायची. त्यासाठी मी एक पेपर घेतला, बटर पेपर, त्याला दोन्हीकडनं मी एक तेलाचं बोट लावलं, परत त्याच्यावरनं पेपर टाकला आणि एक तांब्या घेतला. त्या तांब्याच्या बुडाने मी त्याला फक्त प्रेस करून घेते. तर जाड पण नाही ठेवायची आणि पातळ पण नाही ठेवायची, मीडियम ठेवायची. जसे आपले अनारसे असतात ना, तर अनारशापेक्षा थोडेसे पातळ करायचे. अनारसे थोडे जाड असतात आणि हे थोडे पातळ करायचे. 15 ते 20 दिवस ह्या पुऱ्या टिकतात डब्यात ठेवून, खराब होत नाही लवकर. तर ह्या साईजच्या मी पुऱ्या करून घेते. पीठ जास्त पातळ पण होत नाही आणि जास्त घट्ट पण होत नाही, बरोबर पीठ होतं मध्यम. तर दाबायला पण म्हणजे तांब्या पण हे करायला जास्त काही त्रास होत नाही. तर मी एक खट्टी अशा पूर्ण पुऱ्या करून घेतल्या.
इकडं तेल पण तापायला ठेवलं, तेल पण चांगलं तापलंय. बरेच जण काय करतात म्हणजे गुळाचं पाणी करतात आणि त्या पाण्याने पीठ मळून घेतात, पण त्या पुऱ्या आहे ना कडक होत्यात. तर ह्याच्याने एकदम नरम पुऱ्या येतात अशा पद्धतीने केल्या तर. तर 2 मिनटं मी गॅस थोडा मोठा ठेवला होता आणि एक 5 ते 6 मीडियम गॅस ठेवला होता, मध्यम. तर 5 ते 6 मिनटं मी दमावरती त्या तळून घेतल्यात, लाल होईपर्यंत काढल्यात. तर पुऱ्यांचा रंग पण किती छान आला, तितक्याच नरम झाल्या आणि तितक्याच चवदार झाल्यात. तुम्हाला जर खरं रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आपल्या अनारशापेक्षा थोडीशी साईज पातळ आहे आणि 15 ते 20 दिवस ह्या पुऱ्या टिकत्यात. डब्यात टाकून ठेवल्या तरी खराब होत नाही. प्रवासासाठी पण चांगल्या आहेत ह्या पुऱ्या. मी करत असते प्रवासाला जाण्यासाठी.
तर मस्त अशा छान गुळाच्या पुऱ्या तयार झाल्यात. धन्यवाद.